Jalgaon breaking. Manraj motor Maruti Suzuki शोरूमला सोलर पॅनलच्या शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग. या भीषण आगीमध्ये करोडोंचे नुकसान. आगीमध्ये अकाउंट विभाग, ॲक्सेसरीज विभाग जळून खाक. एएनसी जळगाव शहरामधील एम I D C भागात असलेले मानराज मोटर मारुती सुझुकी शोरूमला आज सकाळी सात वाजेच्या सुमारास भीषण आग लागली असून ही आग छतावरती लावलेल्या सोलर पॅनलच्या शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचे शोरूमचे मालक अशोक बेदमुथा यांनी सांगितले आहे. ही आग सकाळी सात वाजता लागली असता ती आग वाढत गेल्याने सोलर पॅनलच्या खाली असलेले अकाउंट विभाग, ॲक्सेसरीज विभाग हे आगीत जळून खाक झाले आहे. त्यामुळे जवळपास करोडोंचे नुकसान झाले असल्याचे शोरूमचे मालक अशोक बेदमुथा यांनी सांगितले आहे. आतापर्यंत अग्निशामक विभागातर्फे आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू असून आग आटोक्यात आली असून बारा बंब आग विझवण्यासाठी या ठिकाणी लागलेले आहे.
दादा, सरका बरं.
अरे, अकाउंट ऑफिस होतं तिथं.
ते तार जातो तिकडे फायबर. हॅलो.
हे पाय ना, हे ॲक्वागार्ड पाय, पाणी तिकडे ते पाईप.
भाऊ, काय सांगणार, ही आग कशाला लागली, किती वाजता लागली आणि कशामुळे लागली आणि आपलं कितीचं नुकसान झालेलं आहे?
सर, सव्वा सात वाजता सेक्युरिटीचा फोन आला की वर अ, काहीतरी धूर निघतोय शोरूममध्ये, तुम्ही ताबडतोब या. आम्ही तसेच अ, शोरूमला पोचलो आणि तोपर्यंत आम्ही अग्निशामक दलांना फोन केला होता. नगरपालिकेच्या अग्निशामकच्या गाड्या इमिजिएट आमच्याबरोबरही पोचल्या, चार गाड्या. आणि इथे आल्यानंतर आग अ, वरती सोलर पॅनलपासून सुरुवात झाली. मी मी जेव्हा आलो तेव्हा बघितलं तर वरती सोलर पॅनलला आग लागलेली होती, पण ती इतक्या भयानक होती की ते हळूहळू मध्ये शिरली आणि खालच्या पै अ, मतलब तिसऱ्या माळ्याला पण ती अ, आग लागली आणि ॲक्च्युअल त्या तिसऱ्या माळ्यामध्ये माझं पूर्ण अकाउंट डिपार्टमेंट होतं. त्याच्यामुळे कागदपत्र वगैरे सगळे जवळजवळ आठ ते दहा वर्षाचे रेकॉर्ड आमचे सगळे कागदपत्र तिथे भरलेले होते. त्याच्यामुळे ती आग लवकर फैलली आणि पूर्ण लाकडाचं फर्निचर असल्यामुळे लवकरच ती आग अ, वाढत गेली. पण तरी चार गाड्या आल्यामुळे बऱ्याच दीड ते दीड एक तासात ती आ- आग त्यांनी आटोक्यात आणली.
अकाउंट स्पेअर आणि
पण त्या ठिकाणी स्पेअर पार्टचं पण अं,
स्पेअर पार्ट पूर्ण भरलेलं होतं.
हो, स्पेअर ॲसेसरीज, अकाउंट, तीन तीन डिपार्टमेंट होते.
स्पेअर, ॲक्सेसरीज आणि अकाउंट तीन डिपार्टमेंट माझे होते, पूर्ण पूर्ण फ्लोअर.
अंदाजे अंदाजे कितीचं नुकसान समजलं जाईल?
सर, अंदाजे आज तर सांगता येणार नाही, पण जवळपास दीड ते दोन करोड रुपयाचं नुकसान झालं आहे माझं.